चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर वैराग पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात हस्तगत करत दोन चोरट्यांना जेरबंद केलं आहे.
बार्शी तालुक्यातील वैराग पोलिसांनी केलेल्या जलद आणि अचूक कारवाईमुळे चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत हस्तगत करण्यात आले असून या प्रकरणात सागर शिवाजी मडके आणि कनिफनाथ नानासाहेब बागल या दोघा चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. वैराग पोलिसांच्या या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. दोन दिवसांपूर्वी वैराग येथील विक्रांत चंद्रकांत नवले आणि तुषार संतोष बिरगे या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर्स चोरीस गेले होते. त्यांनी याबाबत वैराग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. या प्रकरणात वैराग पोलिसांनी तब्बल ऐंशी किलोमीटर परिसरातील साठ ते सत्तर सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा माग काढला. पोलिसांनी सागर मडके आणि कनिफनाथ बागल यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरी केलेले दोन ट्रॅक्टर आणि रोटावेटर असा सुमारे सहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ताब्यात घेतल्यानंतर दोन्ही आरोपींना बार्शी सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वैराग पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईमुळे ट्रॅक्टर चोरी प्रकरणी नागरिकांत विश्वास निर्माण झाला असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
सदर गुन्ह्यामध्ये दोन ट्रॅक्टर चोरी गेले होते. त्याच्यामध्ये विक्रांत नवले आणि तुषार बिरगे यांचा असे दोन ट्रॅक्टर, अर्जुन आणि महिंद्राचा, एकाच वेळेस दोन ट्रॅक्टर गेल्यामुळे वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस हवालदार भोरे, आकाश पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल पटेल या चौघांनी अथक परिश्रम करून जवळपास ऐंशी किलोमीटर परिसरातले पन्नास ते साठ कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या तपासाअंती शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता दोन ट्रॅक्टर जे आमच्या गुन्ह्यात गेले होते, दोन ट्रॅक्टर ते मिळून आलेले आहेत. सदर दोन्ही आरोपींना आम्ही अटक केल्यानंतर पोलीस कोठडी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे, कारण परिसरातले आणखीन काही वाहनं चोरीला गेले आहेत का आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये काही ट्रॅक्टर चोरीची प्रकरणं घडलेले आहेत, त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा गुन्ह्याचं गांभीर्य खूप बऱ्यापैकी मोठं होतं. त्याच्या अनुषंगाने या पथकाने अथक परिश्रम घेऊन जवळपास कंटिन्यू दोन दिवस पूर्ण त्या रोडचे कॅमेऱ्याची पडताळणी केली आहे आणि हा सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. वरिष्ठांनी त्याचं सर्व त्या टीमचंही कौतुक केलेलं आहे.